DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
बातमी पुण्यातून. पुणे पोलिसांनी आंदोलक मुलींना पत्र पाठवलेले आहे. अजब सारवासारव केली आहे. मारहाण सार्वजनिक ठिकाणी न झाल्यानं गुन्हा दाखल करता येणार नाही. घटना बंद खोलीत घडल्याचा दावा या पत्रातून करण्यात आलेला आहे. तेव्हा पुणे पोलिसांनी या ज्या आंदोलक मुली आहेत त्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि या पत्रामध्ये जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते स्पष्टीकरण देताना अजब सारवासारव केल्याचं पाहायला मिळतंय. मारहाण जी झालेली आहे ती सार्वजनिक ठिकाणी न झाल्यानं गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. तेव्हा एक प्रकारे मारहाण झाल्याचं देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. तर दुसरीकडे घटना बंद खोलीत घडल्याचा दावा देखील पोलिसांनी या पत्रातून केलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.